तर नमस्कार मंडळी, मी रोशन साबले आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा फेरफटका तुम्हाला तर माहिती आहे, धनंजय आणि मी शोधमोहीम करत आहोत. शोधमोहीम म्हणजे मित्रांनो, जे सफाळेमधील कोट आहेत त्या कोटांची शोधमोहीम आज आम्ही राबवलेली आहे. आणि आता आपण आलेलं जाणार आहे ते म्हणजे एडवण कोट पाहण्यासाठी. तर मित्रांनो, एडवण कोटावरती येण्यासाठी तुम्हाला सफाला स्टेशनला सर्वप्रथम यायचं आहे आणि सफाला स्टेशनवरून टमटमने तुम्ही एडवण स्टॉपला किंवा बसने किंवा टमटमने तुम्ही येऊ शकता. यायचं आहे आणि तिथून थोडंसं पुढे आल्याच्यानंतर हा एडवण फोर्ट आहे. तर चला मित्रांनो, आता पाहू ते म्हणजे एडवण फोर्ट, एडवण कोट. तर मित्रांनो, ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. तर चला आता पाहू ते म्हणजे एडवणचा कोट. तर मित्रांनो, हा इथे समोर एडवण नाका आहे, बाजारपेठ. या बाजारपेठेच्या बाजूने हा रस्ता गेला आहे आणि इथे आहे तो म्हणजे एडवणचा कोट. आणि मित्रांनो, हा कोट आता सध्या तरी शेवटच्या घटका मोजत आहे. तुम्ही बघू शकता, एकदम छोटेसे अवशेष उरलेले आहेत आणि थोडेसे अवशेष या साईडला पाठीमागे आहेत. ह्या साईडला तुम्ही बघू शकता, ही कोटाची भिंत आहे या साईडला. आणि इकडे आपल्याला इकडे जंग्यासुद्धा दिसत आहेत. हे बघा, तर जंग्या तुम्ही बघू शकता अशी इकडे ह्या साईडला सुद्धा आहे. आणि ही अशी भिंत कोटाची जी आता शेवटची घटका मोजत आहे. काही वर्षातच हिची पूर्णपणे पडझड होणार आहे, कारण काही वर्षातच ही नष्ट होणार आहे मित्रांनो, कारण याची अवस्था बघता खूप बिकट परिस्थिती आहे. आणि या साईडला तुम्ही बघू शकता, इकडून याच्यानंतरला ही पूर्ण कोटाचीच भिंत आहे, हे बघा. आणि या साईडला आहे तो पण संपूर्ण कोट या झाडीमुळे आपल्याला दिसत नाही आहे. आणि या साईडला एक आहे,
इथे रोशन, इथे
त्या पानाचं असं वैशिष्ट्य आहे ना, आम्ही ठेवलं ना पान, आम्ही वाड्यात येत नाही.
हा हा हा,
मग सकाळी ना त्या पानात एखाद दुसरी वस्तू कमी असते.
अच्छा, म्हणजे आपण समजू शकतो की बाबा, हा म्हणजे ते देव कार्याला बरोबर समर्पित झालं.
आता तुम्हाला मी फोटो दाखवेन माझ्या मोबाईलला.
ही संपूर्ण अशी कोटाची बाजू आहे
एवढ्यासाठी आम्ही जरी मुंबईला असलो, विरारला राहत
हा, आणि
आणि
असलो तरी आम्ही हा विरारला,
तुम्ही विरारला जातात काय?
ही संपूर्ण
आम्ही पण विरार नालासोपाराच्या मध्येच राहतो, एव्हरशाईन साईडला.
अशी कोटाची भिंत आहे.
विरारला माझा मुळा धाकटा भाऊ राहतो जीवदानी, त्यांचं दुकान आहे जीवदानी.
आणि इथून असं वरती गेल्याच्या नंतरला हे बघा, हा संपूर्ण असा हा कोटाची भिंत आहे, या साईडला तुम्ही बघू शकता. आणि आता हा संपूर्ण असा कोटाचा प्रदेश.
दुसरी मी आलो पाठी जाऊन जर या बाजून जा ना.
आणि हे बघा, या साईडला सुद्धा आपल्याला ही भिंत अशी दिसत आहे. नक्कीच याचा घेरा खूप मोठा होत असेल, असं संपूर्ण घेरा होत असेल. त्या साईडला सुद्धा भिंत आहे. आणि ही अशी कोटाची ह्या साईडची बाजू, त्या साईडला छोटीशी भिंत फक्त राहिली आहे आता. तर आता आपण इकडून बाहेर पडूया या गब्बीमधून आणि इकडून असं जाऊया. हे मगाशी आता जे बन्यांवरती आपला दादा दिसले त्यांची जी जागा आहे. आता मित्रांनो आपण इकडे उभा होतो आणि ही भिंत आपण पूर्ण दाखवली. आणि आता ह्या साईडचा भाग तुम्हाला दाखवतो. हे बघा, इकडून नक्कीच एक भिंत होते असेल, तसं काहीसा भाग इकडे आहे. हा बघा, बघू शकता. हे बघा, ही जी दगडी, सर्व दगड्या विखुरल्या दिसत येत नाही, ह्या सर्व भिंतीचा भाग आहे. आणि याचा घेरा किती आडाढव्य होता असेल हे आपल्याला याच्यावरून लक्षात येतं. हे बघा, ही या साईडची बॅक साईडची भिंत आहे अशी. तर संपूर्ण असा हा कोट आहे मित्रांनो, एडवनचा कोट. तर
तुम्ही टॉयलेट बिलेट पाठीच ठेवलंय का इथे?
नमस्कार मित्रांनो, ही एडवन कोटाची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की एकदा कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ते बाजूचे बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळते. अशा छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेणार. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय. आणि मित्रांनो, तुम्ही कधी येत असा एवढं कोट बघायला तर नक्की या, खूप छान आहे मित्रांनो. आणि आजूबाजूला ज्या त्याच्या अवशेष आहेत ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये विखुरलेले आहेत, त्यामुळे नक्की एकदा या एवढं कोटला नक्की एकदा भेट द्या. चला.